नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना शासकीय योजनांच्या माहितीसाठी आणि फॉर्म फिल करण्यासाठी वेगवेगळ्या वेबसाईटवर व्हिजिट करावे लागते आणि त्यातही आपल्याला ते काम करताना खूप कन्फ्युजन होते. त्यामुळे शासकीय कामात नेहमीच वेळ लागतो. पण आता शासनाने हे आपल्या सगळ्यांचा हा त्रास वाचवण्यासाठी एकच ऑनलाईन पोर्टल विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. या पोर्टलवर सर्व योजनांचे अर्ज उपलब्ध राहणार असून सर्व माहितीही तिथेच मिळणार आहे. त्यामुळे एखाद्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्याची धावपळ थांबणार आहे. झटपट अर्ज करून योजनेचा लाभ घेता येणार आहे. राज्यातील सर्व सामाजिक महामंडळांमार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये एकसूत्रता असावी, यासाठी राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सर्व संवर्गातील अथवा सर्व स्तरांतील लाभार्थ्यांना सरकारच्या सर्व योजनांची माहिती आणि सेवा एकाच ऑनलाईन पोर्टलवरून मिळणार आहे आणि या संबंधातील शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. ऑनलाईन पोर्टलचा फायदा कसा होणार आहे, तर योजनांचे अर्ज आणि इतर सर्व माहिती यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे कुठल्या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि कोणती कागदपत्रे त्यासाठी आवश्यक असतील याची माहिती लाभार्थ्याला सहज उपलब्ध होणार आहे. शिवाय यामध्ये वेळेची बचतही होणार आहे. त्यामुळे या पोर्टलचा लाभार्थ्यांना लाभ होणार आहे. जिल्हा पातळीवर विविध योजनांसाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांना कुठलीही अडचण आली तरी त्यांना माहिती मिळावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व महामंडळांसाठी एक सामायिक मार्ग केंद्र किंवा सुविधा केंद्र उभारण्यात येणार आहे. यामुळे लाभार्थ्यांना तेथे जाऊन मार्गदर्शन घेता येणार आहे. पोर्टलवर विविध शासकीय योजना, सेवा आणि माहिती उपलब्ध करून मिळणार आहे. विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज भरू शकता, आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन सादर करू शकता आणि अर्जाची स्थिती तपासता येते. ग्रामीण भागात या धोरणामुळे वेळ आणि श्रम वाचणार आहेत, अर्ज प्रक्रिया सुलभ होणार आहेत, तसेच पारदर्शकता वाढवून ऑफलाईन कामासाठी होणारा त्रास वाचणार आहे. तर मित्रांनो, हे शासनाचे एक खूपच चांगले पाऊल आहे, ज्यात सर्व लाभार्थ्यांना फायदा होणार आहे.